आजचा दिवस हा आगळा वेगळा, जमला येथे ज्येष्ठ नागरिकांचा मेळा, करण्याचा आमचा सत्कार सोहळा. व्यासपीठावर उपस्थित असलेले धर्मगुरू, या आपल्या चर्चचे दोन्ही धर्मगुरू, आज कपिल धर्मगुरू उपस्थित आहेत. अचानक त्यांना पाहून आज माझा भाऊ इथे उपस्थित आहे असं मला वाटत आहे. कपिल माझा भाऊ विल्सन रोमाव इथे उपस्थित आहे असं फादर मला वाटत आहे. सिस्टर अमाता, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सत्कारमूर्ती भीमा मॅडम, संघटनेचे ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष आणि संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, आज ज्यांच्यामुळे मला सत्कार मूर्ती होण्याचे भाग्य लाभले असे माझे वडील, स्वर्गवासी माझी आई, माझे यजमान श्री फेलिक्स परेरा आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक. सर्वप्रथम मी परमेश्वराला धन्यवाद देते आणि हा सत्कार सोहळा, हा जो सत्कार आहे हा माझ्या स्वर्गवासी आई आणि भावाला मी अर्पण करते. आमच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करणारे ज्येष्ठ नागरिक संघटना अध्यक्ष, पदाधिकारी आणि सर्व सदस्य यांना माझा मनापासून धन्यवाद. विशेष आभार सरगोडी गावाचे, कारण सन 1980ला इयत्ता 7वीला बोर्डाच्या परीक्षेत मी पहिली आल्यामुळे जून 1980ला मोठ्या सरगोडीत श्री जॉन कोर्स यांच्या जुन्या घरासमोर माझा पहिला सत्कार झाला होता. आता विस्तार अधिकारी झाल्यावर लहान सरगोडीतील श्री बावतीस परेरा, ज्येष्ठ नागरिक संघटना अध्यक्ष यांच्या पुढाकाराने हा सत्कार होत आहे. दोन्ही सरगोडीकरांचे मनापासून आभार. खरे पाहता या सत्काराच्या खऱ्या मानकरी लहान सरगोडीकरांच्या कन्या आणि मोठी सरगोडीकरांची सून माझी मैत्रीण जोस्पिन तुस्कानो ह्या होत्या. 3 वर्षापूर्वी जुलै 2022ला जोस्पिन परेरा त्या कुपारी समाजाच्या पहिल्या ग्रेड 2 श्रेणी 2च्या शिक्षण विस्तार अधिकारी वसई झाल्या होत्या.
परंतु काही तांत्रिक कारणामुळे त्यांचे रिव्हर्शन झाले आणि तेव्हापासून मी मंत्रालयात फेऱ्या मारत होती. जून 2024ला जी विस्तार अधिकारींची प्रमोशन यादी प्रसिद्ध झाली त्या यादीत जोस्पिनचे नाव 7व्या क्रमांकावर होते. परंतु सप्टेंबर महिन्यात जोस्पिन सेवानिवृत्त झाली आणि जोस्पिनचं काही प्रमोशन झालं नाही. सर्व काही दैवी इच्छेनुसार होते. झाडाचे पान देखील दैवी इच्छेनुसारच हलते, त्याप्रमाणे झालं आणि माझे सर्व प्रयत्न मंत्रालयाच्या फेऱ्या फुकट गेल्या असं मला वाटू लागलं. आणि मी विस्तार अधिकारी झाल्यापासून कोणतेही सत्कार स्वीकारायचे नाहीत असं ठरवलं होतं. परंतु बाप्तिस्ट आणि डेक्लान पेन यांच्या पुढे माझा नाईलाज. 1983ला SSC झाल्यानंतर मला लॉ करायचे होते, परंतु तेव्हाची घरची परिस्थिती पाहता आई वडील शेतकरी होते, लवकर नोकरी मिळावी म्हणून 11वी नंतर लगेच BAला वसई कॉलेजला नंबर लागला म्हणून मला BAला जावे लागले. त्यावेळी B.Ed कॉलेजची 105 रुपये फी भरण्यासाठी आईने तिचा डबा फोडून मला पैसे दिले होते आणि मी B.Ed उत्तीर्ण होऊन जानेवारी पहिली मी एक वर्ष होली मेरी कॉन्व्हेंट स्कूल राहणार येथे नोकरी केली. नंतर मी बुगाडला हायस्कूलला होते आणि 1988ला मी जिल्हा परिषदेमध्ये नोकरीला लागले. B.Edला पाठवले हा राग माझ्या मनात होता, म्हणून मी रागाने पुढचे शिक्षण घेतले नाही. परंतु जानेवारी 2011ला एक अशी घटना घडली की जे काही केंद्रप्रमुख हे पदं होती आणि ही पदं फक्त पदवीधर शिक्षकामधूनच भरायची होती. वसईला केंद्रप्रमुख नव्हते म्हणून काही शिक्षकांकडे चार्ज दिला होता, परंतु नियमबाह्य कोणतीही गोष्ट मला सहन होत नव्हती. म्हणून त्यावेळचे तत्कालीन आमदार माननीय विवेक पंडित यांच्याकडे मी तक्रार केली आणि त्यांनी माझ्या तक्रारीची दखल घेऊन हे केंद्रप्रमुखांना त्यांच्या पदावरून खाली आणलं. त्यावेळेला काही केंद्रप्रमुखांनी सांगितलं, कॅथरीन परेरा SSC B.Ed आहे, त्या काही केंद्रप्रमुख होऊ शकत नाही, म्हणून त्यांनी असं केलं. आणि माझी मैत्रिणीने मला सांगितलं, जोस्पिन मॅडमनी तुझं शिक्षण तू पुढे चालू कर. आणि त्यावेळेला मी 2011ला BAला ॲडमिशन घेतले आणि मागे वळून बघितले नाही. BA नंतर BA आणि MA हे शिक्षण मी घर, शेती आणि नोकरी सांभाळून पूर्ण केले.
त्यासाठी माझे यजमान, माझा मुलगा आणि माझी आई यांचे मला पूर्ण सहकार्य लाभले. 14 सप्टेंबर 2016ला वसई तालुका शिक्षक संघटनेची मी अध्यक्ष झाले. 2021ला जिल्हा महिला संघटनेची मी अध्यक्ष झाले. 2024ला मला मुख्याध्यापक प्रमोशन मिळालं आणि त्याच वेळेला मे महिन्यात मला जिल्हा पुरस्कार देखील मिळाला. मे 2025ला विस्तार अधिकारी ग्रेड 2चे प्रमोशन मिळाले आणि मी वसई विस्तार अधिकारी म्हणून हजर झाले. शिक्षक म्हणून काम करताना वालीपाडा येथील आदिवासी विद्यार्थी इयत्ता चौथीनंतर पुढील शिक्षणाची सोय नसल्यामुळे शाळेत जात नव्हते, शाळा सोडत होते. हे माझ्या शिक्षकी मनाला काही पटलं नाही, म्हणून मी त्यांच्यासाठी प्रयत्न करून 8 खोल्यांची इमारत बांधून दिली आणि इयत्ता 8वीपर्यंतचे वर्ग चालू केले. आज तिकडचे माझे विद्यार्थी कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत, युवा कॉलेजला प्रोफेसर आहेत. 2 आदिवासी विद्यार्थ्यांनी वकील झालेले आहेत आणि अनेक आदिवासी विद्यार्थी शिक्षक झालेले आहेत. आज त्या शाळेमध्ये 500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. जिल्हा परिषद शाळेची इमारत धोकादायक झाल्यामुळे मी त्या शाळेत आल्यापासून ती शाळा खाली करावी असे वारंवार महानगरपालिकेचे पत्र येत होते. शेवटी एका खूप प्रयत्नाने मला एक NGO मिळाले आणि या NGO कडून 2 कोटीची शाळा मी बांधून घेतलेली आहे. ती आता पूर्णत्वास गेलेली आहे आणि 1 नोव्हेंबरला या शाळेचे उद्घाटन होणार आहे. माझ्या या सर्व कामाची दखल घेऊन मला तालुका आदर्श पुरस्कार, जिल्हा आदर्श पुरस्कार, शिक्षक रत्न अशा अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आले. मी यशस्वी होण्यामागे माझी जिद्द, माझे आई वडील आणि माझे यजमान आणि माझ्या मुलाची मला प्रचंड साथ लाभली. जाता जाता एवढेच म्हणेन की उडत्या पाखराला परतीची कमान असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, परंतु क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द मनात असावी. जर आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल, यश संपादन करायचं असेल तर एकच सांगेन की तुम्ही ड्रायव्हर बना. ड्रायव्हर या शब्दात प्रत्येक अक्षराला एक महत्व आहे. डी डिसिप्लिन, शिस्त. आर रिस्पेक्ट, आदर. I intelligent, हुशार. व्ही विजन, दूरदृष्टी आणि ई एफिशियंट, कार्यक्षम. आर रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी. हे सर्व गुण ज्यांच्या अंगी असतात त्या वाहन चालकाला आयुष्यात कधीही मागे वळून पाहण्याची गरज पडत नाही.
तुम्ही तुमच्या कुटुंबात मुलांना, नातवंडांना ड्रायव्हर बनण्यास सांगा. आज माझ्या गास रे गास सोन्याची रास आणि शिक्षणाची खाण ह्या गावाने माझा केलेला सत्कार माझ्या नेहमीच स्मरणात राहील. गास गावातील ज्येष्ठ नागरिक संघटना पदाधिकारी, सदस्य ह्यांचे मी नेहमीच ऋणी राहीन. तसेच फादर प्रकाश हे शिक्षणाची आवड असल्यामुळे कार्यक्रमात उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचे मी आभार मानते. आपल्या चर्चचे दोन्ही फादर आणि सिस्टर यांचे मी आभार मानते आणि एक खंत व्यक्त करते. ह्या अगोदर शिक्षक संघटनेने देखील आमच्या दोघींचा इथे सत्कार ठेवलेला होता आणि त्याच दिवशी आम्हाला निरक्षर लोकांची परीक्षा घ्यायची होत्या रविवारी आणि दिवसभर आम्हाला ते तपासणी करण्यासाठी फिरायचं असल्यामुळे त्या सत्कार सोहळ्याला मी काही उपस्थित राहू शकली नव्हती. तुम्ही माझे मनोगत व्यक्त करण्यास मला वेळ दिल्याबद्दल आयोजकांचे आभार, तसेच माझे मनोगत ऐकून घेतल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. जय येशू, जय मरियम.